बघा, आज आपण या ठिकाणी गणिताचा परिमितीवरचा प्रश्न सोडवतो आहोत. प्रश्न असा आहे, एक चौरस व एक आयत यांची परिमिती समान आहे. जर चौरसाची बाजू सोळा मीटर, आयताची लांबी वीस मीटर असेल तर आयताची रूंदी किती असेल? आयताची रूंदी किती असेल? बघा, दिलेल्या गोष्टी काय आहेत. ही चौरसाची बाजू दिली आणि या ठिकाणी आयताची लांबी दिली, आयताची लांबी दिली. आणि प्रश्न काय म्हणते, या, या, या प्रश्नामध्ये कंडिशन काय आहे? चौरसाची परिमिती आणि आयताची परिमिती काय आहे? समान आहे. मग चौरसाच्या परिमितीचे सूत्र माहिती आहे तुम्हाला. मग चौरसाच्या परिमिती सूत्र बघितलं तर चौरसाची परिमिती चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू, कारण चौरसाच्या चारही बाजू समान असतात, चार गुणिले बाजू आणि चौरसाची परिमिती येईल चार गुणिले चौरसाची बाजू दिली आपल्याला सोळा, सोळा एक सोळा, सोळा दोन बत्तीस, सोळा तीन सोळा चौक चौसष्ट. आता या ठिकाणी मीटर आहे म्हणून चौसष्ट मीटर. मग या ठिकाणी तुम्हाला समजत आलं असेल की चौसष्ट मीटर ही चौरसाची परिमिती आहे, म्हणजे आयताची परिमिती आहे आणि आयताच्या परिमिती सूत्र आहे आपल्याकडे, आयताची परिमिती बरोबर दोन कंसामध्ये लांबी अधिक रूंदी. मग या ठिकाणी आयताची परिमिती माहिती आहे चौसष्ट आहे, बरोबर लांबी दिलेली आहे, ही लांबी दिलेली वीस, दोन कंसामध्ये वीस अधिक रूंदी, काय रूंदी माहित नाहीये. मग हा दोन या या ठिकाणी चौसष्ट भागिले दोन येतो बरोबर.
उजव्या बाजूची संख्या डाव्या बाजूला येते.
याचा जर भागाकार केला आपण बेत्रिक सहा बेदोनी चार तर बत्तीस बरोबर हे वीस अधिक रूंदी हा उजव्या बाजूची डाव्या बाजूला संख्या येते आणि रूंदी बरोबर बत्तीस वजा वीस आणि बत्तीस मधून वीस गेल्यावर या ठिकाणी बारा मीटर हे त्याचं उत्तर येतं आणि बारा मीटर म्हणजे या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक बी असेल.